बघा कसा आतंकवादी झाला आहे एकदम पॅक. अक्षता खुश. अक्षताची दाजी बसले तिकडे आणि बाकी कुठे गेले? हो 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 आवडलाय, खूप आवडलाय त्यांना, आवाज दिला त्यांना. हाय,
हाय.
नमस्कार, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आज आम्ही दोघं निघालो आहे पुण्याला, मी आणि अक्षता. आणि बघा कसा आतंकवादी झाला आहे एकदम पॅक, कारण काय गरमी आहे. तसं पण आम्ही थोडंसं लेट निघालो साडेचारला घरातून. आणि आता पेट्रोल पंपावर आम्ही हॉल्ट घेतला होता, कारण गाडीचं पेट पूजा करणे पहिलं आवश्यक आहे. गाडीत पेट्रोल वगैरे फुल करून घेतलं आहे. आणि मॅक्झिमम एक ते दोन दिवसाचा आमचा प्लॅन आहे पुण्याचा. आणि बहिणीकडे चाललो आहे, जसे जिला तुम्ही बघितलं असेल सात बाराच्या आणि एकविराच्या, एकविराचंच ना, आणि एकविराच्या ब्लॉगमध्ये. की हा आता पहिलाच ट्रॅव्हल ब्लॉग, म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉग पहिला नाही आहे, त्याच्या आधी आपण एकदा मुंबई टू आवंडी म्हणजे Thane टू आवंडी गेलो होतो, तेव्हा ट्रॅव्हल ब्लॉग केला होता आपण. पण बाईक राईडचा आपला हा पहिलाच असणार आहे आपला व्हिडिओ. बाईक राईडने आम्ही चाललो आहे, म्हणजे आमची टी व्ही एस wego आमची लाडकी आमच्याबरोबर आहे. तिच्यावर आम्ही बऱ्याच वेळेला पुण्याला ट्रॅव्हल केलं आहे, पण कधी आम्ही व्हिडिओ नव्हता बनवला. आता आमचं जेव्हा चॅनल चालू झाला ना तेव्हापासून आपला हा पहिलाच आहे इथून पुण्याला जाण्याचा, म्हणजे देहू रोडला आहे त्यांचं घर, तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला. काय हां, घे घे पुढे घे, गाडी पुढे घे. आणि हवा वगैरे चेक करायला चालू आहे. तर अक्षता आहे बघा, नवीन नवीन गाडी शिकल्या ना तर हौस आहे तिला गाडी पुढे पुढे घ्यायची. तर ती आता हवा भरायला पुढे घेते गाडी. तर हवा पा हवा वगैरे चेक करून आपला प्रवास आपण सुरू करूया हळूहळू. घे पुढे घे. आणि मग तुम्ही पण आपल्याबरोबर हा प्रवास अनुभवा आपला कळवा Thane ते देहू पुणेपर्यंत. प्रवास अनुभवत असतानाच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक पण करा. चला तर मग सुरू करूया आपला प्रवास.
महाराष्ट्राची संस्कृती दाखवते.
आत्ता आपण पोहोचलो आहोत कळंबोलीला, ते आपण पनवेलच्या जस्ट जवळ आहोत. आणि आता आपण ब्रेक घेतला आहे तो कॉफी ब्रेक.
त्याला थोडंसं आता एनर्जी पाहिजे. तो बऱ्याच दिवसांनी आपण एवढं मोठं ट्रॅव्हल करतो ना लांबचा बाईकने. त्यामुळे दोन अडीच वर्ष आपण एवढा मोठा ट्रॅव्हल केलाच नाही. त्याच्या अगोदर बराच करत होतो, डेलीच कर म्हणजे विकली आमचा एक तरी ट्रॅव्हल व्हायचा लांबचा, पुणा किंवा नाशिकपर्यंत. पण त्यानंतर आता दोन अडीच वर्ष कोरोनामध्ये आमचा ट्रॅव्हल काय झालं नाही. सो आता थोडंसं थांबून थांबूनच आपण जाणार आहोत, एकदम असं नाही जाणार. आणि आता आपण ब्रेक घेतलाय तो मॅकडोनाल्ड मॅगडीच्या इथे कॉफी ब्रेक आणि थोडीशी तरतरी येईल, एनर्जी येईल काय कारण. वा, अक्षदा खुश. अक्षदाची फेवरेट काय? Cappuccino coffee. आणि आणि हे आहे मस्तपैकी चॉकलेट मफल्स. चलो, पहिला आता ही कॉफी संपूया आणि आपला पुढचा प्रवास सुरू करूया. आता आपली कॉफी वगैरे पिऊन झाली आहे, मस्त आता फ्रेश झालो आहे कॉफी वगैरे पिऊन, कडक गरम गरम कॅपेचिनो कॉफी. आणि आता सहा सव्वा सहा वाजलेत, म्हणजे आपल्याला एक सव्वा तास लागला कळव्यावरून इथे यायला. म्हणजे थोडंसं ट्रॅफिक वगैरे लागला बेलापूरला आणि तुर्भ्याला. आणि ठीक आहे, आता इथून आपला पुढचा प्रवास सुरू करूया. ह्याच्यानंतर आपला ब्रेक मे बी खोपोलीला होईल, कारण एकदम दीडशे किलोमीटर नाही जात आपण. आता आपला एक चाळीस किलोमीटर खोपोली येईल, तेव्हा आपला एक ब्रेक होईल, तेव्हा अजून आपण गप्पा मारू किंवा मध्येच मग काय असं चांगलं बघण्यासारखं दिसलं तर तिथे थांबू आपण. तर चलो, अक्षता पण झाले रेडी, तर चला आपला पुढचा प्रवास सुरू करूया. तर हे आहे पनवेलचं पंचमुखी हनुमान मंदिर आणि हे ओल्ड मुंबई पुणे रोडवरतीच आहे. आणि पनवेलवरनं जर तुम्ही कोकणात किंवा पुण्याला जात असाल ना तर तुम्हाला शंभर टक्के हे रोडवरती लागणारच. आणि इथे असं हात जोडल्याशिवाय मी तरी पुढे जात नाही, नेहमी इथे हात जोडूनच पुढे जातो. तर आता आपण पोचलो होते पनवेलला पळस्पे फाट्यावरती. आता पळस्पे फाट्यावरनं ना दोन रूट आहेत, एक आहे आपला पुण्याचा, ज्या रूटने आता आपण जाणार आहोत, आणि दुसरा राईट मारून जातो तो आपल्या कोकणात, म्हणजे आपला गोवा रूट, मुंबई गोवा हायवे. तर पळस्पे फाटा आला असं ओळखायचं कसं तुम्ही दाखव, तुम्हाला दिसतंय का इथे समोर आहे ते दत्त स्नॅक्स कॉर्नर, आणि हे खूप प्रसिद्ध आहे इकडे पळस्पे फाट्यावरती. म्हणजे आता त्या बघता तुम्ही इकडे समोरच्या गाड्या लागल्यात ना, सगळ्या दत्त स्नॅक्स कॉर्नरसाठीच लागल्यात. इथला वडापाव मिसळ वगैरे भरपूर फेमस आहे. आणि हे आलं म्हणजे आपला पळस्पे फाटा आला. आणि आता इथून सरळ जायचं आपल्याला ते पुण्याला, आणि या साईडला राईटला म्हणजे पुढून राईट मारून जायला लागतं, ते जातं कोकणात.
हा आपला ओल्ड मुंबई पुणे रोडवरचा पनवेलला त्याचा पहिला टोल नाका. आपल्याला का टोलच नाही ना, बाईकला मजा असते, टोल नसतो, टेन्शन. आता आपण पोचलोय ते चौक नाक्यावरती, म्हणजे चौक गाव पाठीमागे गेलाय, एक दोन किलोमीटर पाठीमागे चौक गाव आहे आणि आहे चौक नाका. आणि इथून दोन रस्ते आहेत. हा सरळ पुढे जातो तर आपला पुणे, खोपोली लोणावळा पुणे. आता खोपोली काहीतरी पंधरा किलोमीटर बाकी आहे, लोणावळा तेवीस किलोमीटर आणि पुणे तर बरंच आहे आपलं नव्वद किलोमीटर. आणि हा जो डावीकडे रोड जातोय ना, हा जातोय आपल्याला कर्जतकडे, कर्जत मुरबाड, आणि तो हळूहळू नाशिक हायवेला जॉईंट होईल. आणि ह्याच रोडवरती पुढे आहे ना एन एस स्टुडिओ म्हणून आहे, खूप फेमस स्टुडिओ आहे आणि बघण्यासारखा स्टुडिओ आहे. आता त्याला सध्या वेळ नाही आपल्याकडे बघण्यासाठी, पण आपण एक दिवस नक्की तो आपल्या चॅनलवरती दाखवू तो स्टुडिओ. आणि अक्षता आता पुढे पाण्याची बॉटल आणायला गेली आहे. तहान खूप लागते, ह्युमिडिटी खूप आहे ना, भले संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे आता ऑलमोस्ट सात वाजून गेलेत, तर आता बराच उशीर झाला, म्हणजे अंधार पडत चाललाय, सात वाजून गेलेत आणि आता हळूहळू अंधार वाढत जाणार आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही शूटिंग करायला. आणि अजून पंधरा वीस किलोमीटर आपल्याला लोणावळा आणि खोपोली आहे, तर मला वाटतं साडेसात होऊनच जातील तिथे पोहोचेपर्यंत. आणि जास्त काय मला वाटतं अंधारात शूट नाही करता येणार, तरी पण आपण प्रयत्न करू जेवढा दाखवता येईल तेवढा. आणि चला मग पुढे आता अक्षता वाट बघते, पाण्याची बॉटल घेऊन पुढे थांबली आहे. बम बम बोलले, जय शिवशंकर. आता खोपोली जवळ जसे आपले पहाड डोंगर दिसायला सुरुवात झाली आहे ना. हा ही बघा, हे आता ही नदी आली ना म्हणजे खोपोली आलं. खोपोली सिटीच्या जस्ट एंट्रीलाच ही नदी आहे आणि वर एक आश्रम आहे, है ना का? हा, कुठल्या महाराजांचा? गजानन महाराजांचा. हा, एक गजानन महाराजांचा वर आश्रम आहे, तो पण आपल्याला एक दिवस एक्सप्लोर करायला जायचं आहे आपल्याला तिकडे.
तिकडनंच वाहते.
तिथूनच वाहत येते ही नदी आणि हिला बारा महिने पाणी असतं. उन्हाळ्यात या पावसाळ्यात तर प्रश्नच नाही, पण कधी या बारा महिने इथे पाणी चालूच असतं. आणि ही नदी आली म्हणजे आता खोपोली खोपोली सिटी आली आहे. या खोपोलीचा S T depot, S T stand ही बघा, लाल परी येते बाहेर, चालू झालं.
ती पाणीला चालली गाडी.
आता इथून पुढे सुरू होतं खोपोली संपलं, आता घाट रोड आहे. एन एच फोर.
होणार आहे ना, त्यामुळे जास्त काही दिसत नाहीये. हो हो, गायब.
shingroba mandir.
आणि घाटातनं जाणारी प्रत्येक गाडी ना इकडे थांबून पाया पडूनच जाते, हात तरी जोडून जातेच जाते. खाली दिसते ती रात्रीची खोपोली आणि हा एक्सप्रेस हायवे. फक्त लाईटच दिसत आहेत, फक्त लाईट दिसत आहेत, बाकी काही दिसत नाही.
कधी यायचं लोणावळ्यात, ह्या कधीही आलं ना तरी लोणावळ्यात गर्दी ही असतेच.
आज शनिवार आहे ना, सॅटर्डे.
हा, आज शनिवार असल्यामुळे ना आणखीनच ट्रॅफिक जाम आहे. सगळ्या फोर व्हीलरच आहेत.
हो, सगळं आता
लोक वेकेशन एन्जॉय करतायत.
शनिवार रविवारची सुट्टी.
हम्म. आणि सेम आपण पण.
<laughs> फक्त आपण पुढे चाललोय. बाईक का फायदा लेते आगे चलते.
चालतंय. हं. अरे पण आज बरंच जाम आहे.
हो ना, खूप लांब. हा इथे कुमार रिसॉर्ट आहे ना, हा जो चौक, हा चौक नाही, हा त्रिकोणच म्हणायला लागेल.
हो. हा.
तीन रस्ते आहेत ना, तिकडे जाम असतं, पुढे मग खाली असतं. हे सगळं इकडे जाणार आहे.
आणि सगळे मगनलाल चिक्कीवाले.
<laughs> अजून बरेच पुढे. सत्तर टक्के तर मगनलाल चिक्कीच आहे लोणावळ्यामध्ये.
हम्म. चिक्कीच आहे. हा.
आता आलो आपण हे मेन लोणावळ्यामध्ये. इकडे हा बघ कुमार रिसॉर्ट, फेमस रिसॉर्ट लोणावळ्याचा. आणि हा जो जंक्शन आहे ना, ह्याच्यामुळे पुरा इथे जाम होतो. इकडे राईट साईडला सगळा बुशी डॅम आणि तिकडे मोठे मोठे रिसॉर्ट आहे ना, त्यामुळे इकडे सर्व राईट मारणाऱ्या गाड्या जास्त असतात आणि तिकडून येणाऱ्या पण जास्त असतात, त्यामुळे इथे खूप ट्रॅफिक जाम होतं. आणि ही पहा इंद्रायणी नदी. रात्रीच्या वेळेस, रात्रीचे सव्वा नऊ वाजलेत. आणि ते समोर जे तुम्हाला दिसतंय ना असा लाईटवाला, ते आहे देहूचं गाथा मंदिर. म्हणजे आता आपण देहूमध्ये पोहोचलोय. आपल्या बहिणीचं घर इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि अशी संत अशी इंद्रायणी नदी वाहते आहे. बघा इकडे पूर्ण ब्लॅकआउट आहे, पण इकडे तुम्हाला दिसेल. तर चला आता आपली देहूमध्ये एंट्री झालेली आहे. आणि हे संत तुकाराम महाराज संस्था हे दिसत नाही एकदम, हे अंधार आहे ना. तर ठीक आहे, चला आता आपण देहूमध्ये पोहोचलोय. आणि आपल्याला किती तास लागले माहिती आहे का पोहोचायला? ऑलमोस्ट पाच तास. <laughs> ब्लॉगरचं असंच असतं.
नाही, खूप टाइमपास करत करत आलो आम्ही, एकदम सावकाश.
हा, आपलं थांबत थांबत सावकाश सावकाश आलो. भरपूर दिवसांनी एवढा लांब ट्रॅव्हल केलंय. तर चला आता बहिणीच्या घरी जाऊन भेटू डायरेक्ट. हा, ते सर्व राहायची सोय आहे इथे येणाऱ्या लोकांची. गाथा मंदिरला येतात ना लोक, त्या लोकांची सर्व ही राहायची सोय आहे.
हा, ते ते स्टे हा.
आता आपण पोचलो आहोत देहूला आपल्या बहिणीच्या घरी, त्या दाजींच्या इथे, जे तुम्ही सातबारा आणि एकविरेच्या ब्लॉगमध्ये बघितले. त्यांच्या घरी आता आपण पोचलोय फायनली पाच तासाच्या प्रवासानंतर Thane to dehu. दाजी बसले तिकडे आणि बाकी कुठे गेले? सर्वांनी गेलेत का? तर आता बहिणीकडे येऊन जेवण वगैरे झालंय, फ्रेश वगैरे झालो आणि आता दिवसाचा एंड करतो हे आईस्क्रीम खाऊन. हे बघा इथे सगळे आले आहेत, अक्षता आहे, बहीण आहे, हा बघा हा सौरभ आहे, दाजी आहेत आणि सगळे आता आईस्क्रीम घेतोय. तर या सर्वजण आईस्क्रीम खायला. हे बघा इकडे सगळ्यांनी एक falooda, chocolate ice cream, mango ice cream आणि मटका कुल्फी, वेगवेगळे फ्लेवर घेतले सगळ्यांनी. तर आता सर्वांच्या आईस्क्रीम आले आहेत आणि सगळे बिझी झालेत आईस्क्रीम खाण्यात. तर ठीक आहे, आता आपला हा कळवा Thane ते देहू रोड पुणे इथपर्यंतचा ब्लॉग आपण आता इथेच थांबूया. तर हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, अरे हो ना बाबा हा बोलू दे, तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. अरे आईस्क्रीममध्ये बिझी आहेत सगळे, बाय बाय.